नमस्कार शेतकरी मित्रांनो, आयुष्यमान भारत योजनेमध्ये आज आपण परभणी जिल्ह्यामधील कोणकोणते हॉस्पिटल येतात हे बघणार आहोत. त्यातमध्ये गव्हर्मेंटचे किती आहेत, प्रायव्हेटचे किती आहेत, कारण प्रत्येकाजवळ आयुष्मान भारत योजनेचं कार्ड काढलेलं असेल किंवा रेशन कार्ड असेल आणि या माध्यमातून जर आपल्याला कधी आरोग्यासाठी गरज पडली तर त्याचा उपयोग आपण घेऊ शकतो. त्यामुळे आपल्याला हे हॉस्पिटल कोणकोणते या योजनेमध्ये येतात की ते त्यामुळे आपल्याला 5 लाख रुपयेपर्यंतचा मोफत उपचार मिळतो, त्यामुळे हे माहीत असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये गव्हर्मेंटचे 10 हॉस्पिटल येतात आणि प्रायव्हेटचे 12 येतात. तर आता गव्हर्मेंटचे 10 कोणकोणते येतात? तर SDH 50 Gangakhed, त्यानंतर woman hospital Parbhani, RH Jintur and trauma unit, त्यानंतर SDH 50 Selu, ortho hospital Parbhani, civil hospital Parbhani, RH hospital Sonpeth, RH hospital Palam government Parbhani, RH hospital Purna government Parbhani आणि RH hospital बोरी असे हे गव्हर्मेंटचे 10 हॉस्पिटल परभणी जिल्ह्यातील येतात. आता नंतर जे काही 12 येतात प्रायव्हेट हॉस्पिटल, तर त्यामध्ये आहे Sparsh multi speciality hospital, Manvat multi speciality hospital Parbhani, doctor Praful Patil multi speciality hospital private limited Parbhani, Swati critical care ICU and accident hospital Parbhani, त्यानंतर ONC cure cancer centre Parbhani, RP hospital and research institute Parbhani, Pandurang super speciality hospital Parbhani, Vighnaharta multi speciality hospital Selu Parbhani, हे सेलूमध्ये येतं. त्यानंतर Kaushalya kidney care and super speciality hospital Parbhani, Yashwant hospital and critical care, त्यानंतर आहेत मित्रांनो AIIMS hospital Parbhani, Ashirwad hospital Parbhani. हे आहेत परभणी जिल्ह्यामधील हॉस्पिटल ज्यामध्ये आपल्याला आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळवता येतो, ज्यामध्ये 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळतात. मित्रांनो, ही माहिती प्रत्येक व्यक्तीपर्यंत शेअर करा आणि आपण आता पुढील जिल्ह्यातील पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.